नमस्कार मंडळी, आज आपण एक अत्यंत पवित्र व विशेष दिवस जाणून घेणार आहोत, कोजागिरी पौर्णिमा दोन हजार पंचवीस. आपल्या परंपरेत याला SharadPurnima असेही म्हणतात. या रात्री चंद्र सर्वाधिक तेजस्वी असतो आणि देवी लक्ष्मी म्हणते, को जागरित, म्हणजे कोण जागा आहे, म्हणूनच हिला Kojagiri म्हणतात. या दिवशी केलेली साधना, पूजा आणि चंद्रदर्शन आपल्या जीवनात समृद्धी, आरोग्य आणि मानसिक शांती आणते. Kojagiri हा शब्द फक्त नाव नाही, तर देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाचा प्रतीक आहे. या रात्री लक्ष्मीमाता घराघरांत येऊन विचारते, को जागा आहे? जो जागा राहतो, जागरण करतो, जपपूजा करतो, त्याला तिची कृपा मिळते. हा दिवस शरद ऋतूच्या सुरुवातीचा आहे. चंद्र याच रात्री सर्वाधिक तेजस्वी असतो, त्यामुळे याला कौमोदी व्रत किंवा रास पौर्णिमा असेही म्हणतात. पौराणिक कथेनुसार याच दिवशी श्रीकृष्णाने गोपिकांसोबत महारास खेळला. हा रास म्हणजे केवळ नृत्य नव्हे, तर भक्तीचे सर्वोच्च प्रतीक आहे. ब्रह्मवैवर्त पुराण, पद्मपुराण अशा ग्रंथांत या पौर्णिमेचे महत्त्व तपशीलवार दिलेले आहे.
दोन हजार पंचवीसमध्ये कोजागिरी पौर्णिमा सहा ते सात ऑक्टोबर रोजी आहे. रात्री नऊ वाजेपासून चंद्र मध्याकाशात आल्यानंतर चंद्रदर्शन करावे. संध्याकाळी घर, अंगण, गॅलरी किंवा छत स्वच्छ करून तेथे लक्ष्मीमातेचे चित्र किंवा मूर्ती ठेवावी. शुद्ध तुपाचा दिवा लावावा. चंद्राला नमस्कार करून हा मंत्र म्हणावा: ओम श्रीम ह्रीम श्रीम लक्ष्मीभ्यो नमः. क्षीरपान. दूध किंवा पायस चंद्रप्रकाशात काही वेळ ठेवून मग सेवन करावे. याला अमृतपान असेही म्हणतात. श्री सत्यनारायणाची कथा वाचल्यास पुण्य वाढते. संपूर्ण रात्र जागरण करून भजन, नामस्मरण, देवीची स्तुती केल्यास अधिक कृपा मिळते.
शरद ऋतू म्हणजे शरीरातील पित्ताचा काळ. आयुर्वेद सांगतो की चंद्रकिरणांचा थंडावा शरीरातील पित्त कमी करतो. याच कारणाने चंद्रप्रकाशात ठेवलेले दूध पिण्याने अमृत गुण लाभतात. थकवा कमी होतो, निद्रा सुधारते, त्वचेवर उजळपणा येतो, मानसिक तणाव कमी होतो. चंद्रदर्शन केल्याने केवळ धार्मिक पुण्यच नव्हे, तर मानसिक शांतता व हार्मोन्सचे संतुलन साधले जाते, असे आजच्या विज्ञानानेही मान्य केले आहे. या दिवशी शक्यतो उपवास करून साधी सात्विक आहार पद्धत पाळावी. रात्री जागरण, चंद्रदर्शन, लक्ष्मी मंत्रजप, क्षीरपान आणि भजन कीर्तन यांचा समावेश करावा. तर वाद, मद्यपान, मांसाहार, नकारात्मक विचार आणि राग यांचा त्याग करावा. कुटुंबासह हे व्रत केल्यास परस्परांतील जिव्हाळा व सकारात्मक ऊर्जा अधिक वाढते. मित्रांनो, कोजागिरी पौर्णिमा ही केवळ पूजा नाही, तर आपल्या शरीर, मन, आर्थिक जीवनाला समृद्ध करणारी एक सुंदर संधी आहे. यावर्षी तुम्ही हा व्रत कसा करणार आहात? तुमचे अनुभव, आठवणी कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. देवी लक्ष्मी तुमच्या घरी पाऊल ठेवो.